हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज संडे आहे आणि आज आम्ही सकाळी सुटून आलो आहे. आता आम्ही अंधेरीमध्ये आहेत.
12 वाजता बाहेर पडलेला आहे संडे सकाळ.
अंधेरीला एक आम्ही दोघं पण अंधेरीला आलो आणि ते पण बाईकवर. बाईकवर मस्तपैकी आम्ही लॉंग ड्राईव्हला आलेलो आहे. आणि बघू आता कशासाठी आलोय हे थोड्या वेळातच सांगेन तुम्हाला मी. एवढं डोंबिवली ते अंधेरी प्रवास करून <laughs> कसं याला हसायला येतंय,
करायला.
काय पण बोलतो. आणि आता इकडे जवळजवळ 2-3 तास जाणार आहेत, म्हणून मी बोललो का आम्ही आधी इथे नाश्ता वगैरे करूनच जातो. आणि इथे नाश्ता करायला थांबलोय.
नाश्ता दुपारी 1 वाजता, 2 वाजता, 2.
नाश्ता दुपारी 1 वाजता. आता जेवू बघू किती वाजता. तुझी केस बघ सगळी पांढरी झाली,
तुला उपट सांगतो तर ऐकत नाही.
सगळी एक साईड
काय सांगतो ऐकत नाही.
नाही ती जास्त मग तुला आज गोराच आहेस तू.
असं गोरा दिसतो, खरंच गोरा दिसतो.
मी केली तुला गोरा.
फक्त केस जराशी स्ट्रेटनिंग केली तर बरं भारी वाटेल.
गप नाही, अजिबात नाही.
स्ट्रेटनिंग म्हणजे सरळ केली तर.
नको नको, राहू दे.
आणि दाढी अशी मस्त की मग थोडी वाढवायची, चांगलं दिसतोय यार.
मग म्हणून तर मी तुला पसंत केली.
हो का? काम नाही काय तुला?
8 वर्षापूर्वी त्याच्यासाठीच लग्न केलं होतं. आता क्रीम लावून गोरा पण केला.
तसं मी काय आहे बोलतो, गोरा होतो तू काळा केला.
आणि आधी काळा होतास, आता गोरा झालास तू. आता माझ्यासारखा गोरा केला तुला बघ.
बघा डिफरंट, बघा डिफरंट.
बघ बघ, तूच बघ.
गोरा होतो तो काळा केलेला आहे,
नाही, गोरा काळा होतास तो, आता थोडासा उजळला.
गोरा होतो तो काळा केलेला आहे. अशा बाईकवरती राईड करून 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 काळा केला, धूळ आणि मातीमध्ये.
हा रोज हा आहे ना, हा बाईकवर फिरून फिरूनच असा काळा झालेला आहे. केस पांढरी झाली, म्हातारा झाला आता, वय झाली याची.
नाही, आता दुसरा शोधायचा आहे. कोणी असेल तर कॉन्टॅक्ट करा.
हा, कोणी असेल तर कमेंटमध्ये सांगा नक्की.
कोणासाठी?
तुझ्यासाठी.
आता ह्या काळ्याला कोण देणार आहे दुसरी पोरगी?
देणार नाही, नाही देणार. पण तुला बघायची आहे का, असा विचार चाललाय का तुझा?
हा, भेटत असेल तर बघेन ना,
चालेल.
नक्कीच बघेन.
उपाशी ठेवेल तू.
पैसे तू दे.
हां, तुला पोसायला आली.
पैसे तू दे.
अजून अजून.
कोको के बच्चों का कोर्स करूंगा.
जल्दी खराब हो जाएगा.
हाँ.
क्या हुआ? आज जल्दी जाएगी.
अभी तो यहाँ पे आ, फिर उसके पूरे जो बाल ले रही हूँ ना, उसके लेयर पूरे दिखने चाहिए. उसके बाल दिखा. बंद कर दो.
हाय गायज, सो मी कुठे अंधेरीला आली होती, तर मी ह्याच्यासाठी आलेली. हे बघा, मी मस्त botox करून घेतलेलं आहे आणि हे ईशा ब्युटी पार्लरमध्ये अंधेरीला आहे. आणि ही बघा, ही इकडे ये. ही माझी फ्रेंड आहे आणि हिने मला आता हे botox करून दिलेलं आहे मस्त असं. मी पहिली
काय केलं
स्ट्रेटनिंग पण हिच्याकडनंच करून घेतलेली आणि आता परत आम्ही आता botox केलेलं आहे. बघा कसं वाटतंय आणि कोणालाही करायचं असेल तर नक्की सांगा. मी हां, डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर वगैरे शेअर करते.
कॉन्टॅक्ट नंबर.
तुम्हाला काही करायचं असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
शुअर.